असा उताना वागू नको, माझ्या नादाला लागू नको. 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 एक ना धड न भाराभर चिंध्या. काय माहिती का, अनंत वाचाळ बरळ ती बरळ, त्या कैचीने दयाळ पावे हरी. किती बडबड करावं त्याला मर्यादा असते. हा म्हणतो मला माळ नाही, माळ घातली तर पथ्य पाळावं लागतंय. आम्ही तुला काय बोललो का, तुला माळ आहे का नाही? आपलं आपण उघड करून सांगतो सगळं. आ? अरे मुळीच गावाला तुझ्या नव्हता पाया, वरला गाव कूस गेला वाया, आणि खांदून गेला मुळीचा पाया, उडाले देऊळ देव गेला वाया. काय सांगायचं महाराज, बांधकाम कळसापतूर कधी जातं? पाया भक्कम असेल तर बांधकाम कळसापतूर जातं. ही किती माझ्या पुढे उड्या मारला. हो का, ह्याचं एक तर लगीन होत नव्हतं, ह्याला रंकाला म्या लावला. दादा, पाया भक्कम असेल तरच बोलावं. हा, मग तू घसरलं तुझा र पाय, इशारा धोक्याचा हाय. हा? दादा, जरा जपून. मुळीच गावाला तुझ्या नव्हता पाया, वरला गावकूस गेला वाया, अन खांदून गेला मुळीचा पाया, उडाले देऊळ देव गेला वाया. अरे कळस उडाला स्वर्गावरी, पाया गेला पाताळीवरी, अन भिंत हिंडे दारोदारी, ऐसे पाहता नवल परी. अरे देऊळ पाया न भिंत.
अर्थ पहा तुम्ही उगून गुंती, एका जनार्दन विश्रांती, देव देऊळावगी गुरुमूर्ती. अरे मैतर हा साऱ्या गावाचा हाय मोठा दिलवाला. ए मैतर हा साऱ्या गावाचा हाय मोठा दिलवाला. ही मग तू फड सांभाळ तुऱ्याला आला की कुठं शिकला रे भारूड तू? फड सांभाळ तुऱ्याला आला मग.
हीच रात्री म्हणलं मला.
तेव्हा ही मिशा बघा, ह्याच्या मिशेची कहाणी सांगतो तुम्हाला. चहा प्यायचं बंद केलं ह्यानं. चहा दिला, मिशा सगळ्या चहात बुडल्या. इळभर घोंग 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 माशा. तेव्हापासून यानं चहा सोडून दिला ह्या दादानं. हा साऱ्या गावाचा हाय मोठा दिलवाला, अलबेला आला पांडू भारुडवाला, अलबेला आला पांडू भारुडवाला.
बेला बेला आला भारुडवाला, बेला बेला आला भारुडवाला.
अरे मैतर हा साऱ्या गावाचा हाय मोठा दिलवाला, अरे मैतर हा साऱ्या गावात हाय मोठा. पांडू भारुडवाला.
बेला बेला पाना भारुडवाला, बेला बेला पाना भारुडवाला.